भाग दुसरा. निशाने नवरीच्या भावाला त्या दोघांचे फोटो दाखवले आणि सागरचा खरा चेहरा आता उघडा पडला होता. लग्नाला वेळ होत असल्यामुळे नवरीचे वडीलसुद्धा तिथे काय गोंधळ चालला आहे हे बघण्यासाठी आले. सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहून काहीतरी घडल्याचे जाणवले. तरीही वातावरण शांत करत ते नवरदेवाला म्हणाले, जावईबापू, झाली का तुमची तयारी? आता काही लग्नाआधीच्या विधी करायच्या आहेत, त्यासाठी तुम्हाला पटकन तयार झाले पाहिजे. नवरी मुलगीसुद्धा तयार आहे. आणि त्यांच्या मुलाकडे बघत म्हणाले, अरे तू इथे का थांबला आहेस? बाहेर पाहुणे मंडळी यायला लागले आहेत, तू तिकडे जा. बाबा, तुम्ही जरा शांत व्हा. नवरीचा भाऊ त्यांच्या वडिलांना हाताला पकडत बोलला. अरे असं का बोलतोयस तू? काय झालं आहे? काही प्रॉब्लेम आहे का? इकडे तिकडे सगळीकडे नजर फिरवत नवरीचे वडील त्यांच्या मुलाला विचारतात. हो बाबा, आहे प्रॉब्लेम. नवरीचा भाऊ रागाने सागरकडे बघत बोलला. काय? काय प्रॉब्लेम आहे? मला समजू दे नीट काय झालं आहे? बाबा, या मुलाने आपल्याला फसवलं आहे. अरे हे आपल्या घरचे जावई आहेत, तू त्यांना असं कसं बोलू शकतोस? मी याच्यासोबत माझ्या ताईचे लग्न करू देणार नाही. नवरीच्या भावाचे डोळे आता लाल झाले होते. डोळ्यात प्रचंड राग होता. मला नीट सांग काय झाले आहे? उगाच इथे तमाशा नको. बाबांनी त्यांच्या मुलाच्या दंडाला पकडत विचारले. तो निशाकडे बोट दाखवत म्हणाला, दोन वर्षापासून या मुलीसोबत संबंध होते सागरचे, हिच्यासोबत. आणि आता आपली श्रीमंती बघून पैशाच्या, प्रॉपर्टीच्या हव्यासाने त्याने या मुलीला धोका दिला आहे आणि आपल्या ताईसोबत लग्न करण्यास तयार झाला आहे. यामध्ये त्याचा फक्त स्वार्थच आहे. तो आपल्या ताईला सांभाळेल की नाही याचीही काही गॅरंटी मला वाटत नाही. काय? अरे तू आम्हाला कसं काय फसवू शकतोस? तुला लाज वाटत नाही का असे एखाद्या मुलीला फसवताना? बाबांचा आवाज आता एवढा चढला होता की आलेले पाहुणे सर्वजण तिथे गोळा झाले. सागरच्या वडिलांकडे बघत नवरीचे वडील म्हणाले, अहो तुम्ही तरी तुमच्या मुलाला ओळखायचे होते. हे असं एखाद्या मुलीला फसवणं चुकीचं आहे. तुम्हालाही मुलगी आहे, त्याचाही थोडा विचार करा. नवरीच्या वडिलांची नजर आता सागरकडे वळली होती. तुझ्यासारख्या नालायक मुलाला मी माझी मुलगी देऊ शकत नाही. तेवढ्यात मुलीची आई तिथे आली. जोरजोरात रडायला लागली. आता माझ्या मुलीसोबत लग्न कोण करेल? तुझ्यासारख्या नालायक मुलामुळे माझ्या मुलीचे आयुष्य बरबाद होईल. तेवढ्यात मुलीचे वडील म्हणाले, आयुष्यभर माझी मुलगी मला आपल्या घरी सांभाळायला लागली तरीही चालेल, पण अशा स्वार्थी आणि नीच विचारांच्या लोकांसोबत मी माझ्या मुलीचे लग्न करूच शकत नाही.
आमची चूक झाली. आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला चांगले समजत होतो. पण या मुलीने आम्हाला आमची चूक लक्षात आणून दिली. निशाकडे हात करत नवरीचे वडील म्हणाले, धन्यवाद बाळा, तूही आमच्या मुलीप्रमाणेच आहेस. तुझ्यामुळेच आज आम्ही खूप मोठ्या संकटातून वाचलो. नाहीतर आमच्या मुलीचे काय झाले असते? पैसा, प्रॉपर्टी सर्व काही घेऊन त्याने माझ्याही मुलीला घरातून हाकलून दिले असते हे आम्ही विचारही करू शकत नाही. हात जोडत निशाला वडील म्हणत होते. तेवढ्यात निशा म्हणाली, काका, या अशा लोकांना वेळीच शिक्षा दिलेली चांगली असते. नाहीतर हे लोक खूप खालच्या थराला जातात. सागरचे खरे रूप सर्वांसमोर आल्यामुळे निशाच्या डोक्यावरचे थोडे ओझे कमी झाल्यासारखे वाटत होते. मलाही रसिकामुळेच हे सर्व शक्य झाले. जर रसिका माझ्यासोबत नसती तर याने माझे काय केले असते काय माहीत. एक पुरावा म्हणून रसिकाच आहे. तिने कॉन्फरन्स कॉल केला तेव्हाच त्याचे सर्व बोलणे रेकॉर्ड केले आहे. त्यावेळेस तो म्हणाला की मी हे लग्न फक्त पैसे आणि प्रॉपर्टीसाठीच करत आहे. हे शब्द ऐकून सागरची आई रसिकाकडे रागाने बघू लागली. सगळ्यांसमोर मुलाची बदनामी झाली म्हणून सागरची आई चूक लपवण्याचा प्रयत्न करू लागली. पण रसिकाने काहीही चुकीचे केलेले नव्हते. त्यामध्ये ती फक्त एक साक्ष म्हणून होती. पण सागरच्या आईच्या मनात तिच्याविषयी खूप राग निर्माण झाला. रसिकामुळेच आपल्या मुलाचे लग्न तुटले असे त्याच्या आईला वाटू लागले. रसिका आणि सागर जवळच राहत असल्यामुळे त्यांच्या दोघांचे घरचे संबंध फार चांगले होते. रसिकाचे आई वडीलही, भाऊ, वहिनी त्या लग्नाला आलेले होते. ते सुद्धा हा सर्व प्रकार पाहत होते. मुलीच्या वडिलांनी जास्त वेळ न लावता सागरच्या आई वडिलांना सांगितले, आम्हाला तुमच्यासोबत कोणतेही नाते जोडायचे नाही, येतो आम्ही. असे म्हणून ते लग्नाच्या मंडपातून निघून गेले. लग्नाला आलेल्या लोकांची कुजबूज सुरू झाली. रसिका, झाले का तुझ्या मनासारखे? तुला बघवत नाही का माझ्या मुलाचे चांगले झालेले? तुझे लग्न कुठेही जमत नाही म्हणून तू दुसऱ्यांचे लग्न मोडायचे काम करतेस? तुझे वय काय आणि तू अजूनही बिना लग्नाची फिरतेस, दुसऱ्यांचे लग्न मोडते. सागरची आई रसिकावर नजर रोखून रागाने बोलायला लागली होती. स्वतःच्या लग्नाचा पत्ता नाही, शंभर स्थळ झाले असतील तुला बघून, पण तुला एकानेही पसंत केले नाही अजून. तुझ्यातच काहीतरी कमी आहे. सागरच्या आईचे ते बोलणे ऐकून त्या गर्दीतून बाकी लोकांना बाजूला करत रसिकाची आई सागरच्या आईजवळ आली. सागरची आई, तोंड सांभाळून बोला हां. तिची यामध्ये काहीही चूक नाही. सगळी चूक तर तुमच्याच मुलाची आहे आणि त्याच्यावर पांघरूण घालत तुम्ही रसिकाला का दोष देत आहात? जर तुमचा मुलगा चांगला असता तर आज ही वेळ आलीच नसती आणि तिच्या लग्नाची जबाबदारी आमची आहे. तुम्हाला सांभाळायला त्रास होतो का तिला? आम्ही सांभाळतोय ना तिला. तुम्हाला का तिच्याबद्दल वाईट वाटते एवढे? लग्न झाले नाहीये म्हणून? होईल तिचंही लग्न एक दिवस नक्कीच. कारण माझी मुलगी चांगलीच आहे आणि तिच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तुम्ही जरी तिला चुकीचे ठरवले तरीही आपले सगळे नातेवाईक तिला चांगलेच ओळखतात. त्यांनाही माहीत आहे की रसिका किती चांगली मुलगी आहे ती. त्यामुळे उगाच सगळ्यांसमोर तिची बदनामी करू नका. गर्व आहे मला माझ्या मुलीवर, कारण तिच्यामुळेच आज एका मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचले आहे आणि तुमच्या या फसव्या मुलाचा चेहरा सगळ्यांसमोर उघडा झाला. तोंडातल्या तोंडात पुटपुटत सागरची आई म्हणाली, बघूया कसं होतंय आता तिचं लग्न ते. सागरच्या आईकडे एक तिरकी नजर टाकत रसिकाचा हात पकडत तिचे आई-बाबा सर्वजण घरी गेले. सागरची आई बोललेले शब्द अजूनही रसिकाच्या डोक्यात घुमत होते. शंभर स्थळं झाली तरीही एकानेही तुला पसंत केले नाही. तू लग्न तोडायची काम करत आहेस. ही वाक्य तिच्या मनाला पुन्हा पुन्हा त्रास देत होती. चूक नसतानाही तिला चुकीचे ठरवलेले होते. घरी गेल्यानंतर सर्वजण शांतच होते. कोणीही कोणाशी बोलायला तयार नाही. कारण जे काही घडले होते ते खूप वाईट घडले होते. सगळीकडे रसिकाबद्दल चर्चा होती. तिच्यामुळे लग्न मोडले या गोष्टीने घरातील सर्वजण दुःखी होते. आता रसिकाचे लग्न होईल की नाही याची काळजी आईला लागून राहिलेली होती. रसिकाच्या वहिनीने मात्र कॉलनीतल्या सर्व लोकांना रसिकाबद्दल चुकीची अफवा पसरवून लग्नात घडलेला सगळा प्रकार सगळीकडे पसरवला. सगळ्या नातेवाईकांना रसिकाचा झालेला अपमान तेही सांगितले. रसिका आणि तिची वहिनी काही दिवसांपासूनच किरकोळ वादांवरून एकमेकांशी बोलत नव्हत्या. त्याचाच बदला म्हणून तिच्या वहिनीने सगळ्यांचे कान भरवले. सागरच्या आईने सगळ्यांसमोर रसिकाचा केलेला अपमान तिच्या वहिनीला आनंददायी वाटला. घरातील सर्वजण टेन्शनमध्ये दुःखी होते, पण तिची वहिनी मात्र या सगळ्या प्रकाराने खूप खुश होती. आजूबाजूचे सर्व लोक रसिकाबद्दल चर्चा करत होते. घरातून बाहेर पडणे रसिकाला अवघड झाले होते. लोक नको नको ते बोलत होते. ते ऐकून आईचे टेन्शन वाढतच होते. आईला बीपीचा त्रास होऊ लागला. त्यामुळे रसिकाच्या आईवडिलांनी ते घर सोडून दुसऱ्या कॉलनीमध्ये राहायला जाण्याचा विचार केला.
एका प्रसंगामुळे सर्वांचे आयुष्य विस्कटलेले होते. थोड्या दिवसांनी ते दुसऱ्या कॉलनीमध्ये शिफ्ट झाले. तिथे कोणीही कोणाच्या घरामध्ये जास्त लक्ष देत नव्हते. बाकी लोकांचे टोमणे आणि टोचून बोलणे या गोष्टी तिथे घडत नव्हत्या. त्यामुळे सर्वजण थोडे टेन्शनमुक्त झाले. त्यानंतर पुन्हा रसिकासाठी मुलगा शोधायला सुरुवात झाली. लग्नामध्ये घडलेला प्रकार सगळीकडे माहीत होता. त्यामुळे रसिकाबद्दल चौकशी केली की तो विषय लोक आवर्जून समोरच्यांना सांगायचे आणि त्यावरून कितीतरी स्थळं घरापर्यंत पोहोचतच नव्हते. काही दिवसांनी एक फोन आला. रसिकाला पाहुणे बघायला येणार असल्याचा फोन होता. मुलगा श्रीमंत, एका कंपनीचा मॅनेजर, गाडी, बंगला सर्व काही सेट होते. रसिकाचा स्वभाव बघून तो तिच्या शिक्षणाकडे न बघता तिच्याशी लग्न करायला तयार झाला होता. ही बातमी तिच्या वहिनीला कळताच तिने कोणालाही न समजता लगेचच सागरच्या आईला फोन केला आणि रसिकाच्या लग्नाबद्दल सांगितले. सागरची आई आता खूप चिडली होती. ज्या मुलीने माझ्या मुलाचे लग्न मोडले तिचे मी लग्न होऊन देणार नाही अशी तिने शपथच घेतली. काहीतरी करायला हवं असं तिला वाटू लागलं. मुलगी पाहण्याचा कार्यक्रम झाला. दोघेही ते एकमेकांना पसंत पडले. लग्न फिक्स झाले. समोरच्या मंडळींनीही रसिकाच्या घरच्यांना सांगितले, आपण लग्नाला जास्त वेळ लावायला नको. लवकरच लग्न उरकून घेऊ. कारण काही दिवसांनी मुलगा अमेरिकेला शिफ्ट होणार आहे. त्याआधीच लग्न करून देऊ म्हणजे ते दोघेही लग्नानंतर तिकडेच जातील असा त्यांचा प्लॅन ठरला. रसिका जास्त शिकलेली नव्हती पण तरीही तिला चांगला, शिकलेला, श्रीमंत मुलगा मिळाला म्हणून तिची वहिनी तिच्यावर खूप जळत होती. लग्नाची तारीख फिक्स झाल्याबरोबर तिने लगेचच सागरच्या आईला फोन करून कळवले, आता शांत बसून चालणार नाही. मी काहीतरी मार्ग काढते आणि काहीही करून त्या रसिकाचे लग्न थांबवते असे म्हणत सागरच्या आईने फोन ठेवला. रसिकाच्या होणाऱ्या नवऱ्याची पूर्ण माहिती सागरच्या आईने काढली होती. आता फक्त त्यांना रसिकाबद्दल भडकवायला सुरुवात करायची होती. सगळीकडे सेटिंग लावून रसिकाच्या सासूचा नंबर मिळवला आणि सासूला कॉल करून रसिकाचे बाहेर दोन तीन मुलांसोबत अफेअर असल्याचे सांगितले. हे ऐकून रसिकाची सासू घाबरून गेली. लग्न तर काहीच दिवसांवर राहिलेले होते. पण त्यांना माहीत होते की रसिका अशी मुलगी नाहीये. कोणीतरी मुद्दाम हे लग्न तोडण्यासाठी करत आहेत. कारण जेव्हा सागरच्या आईने रसिकाच्या सासूला फोन केला तेव्हा सासूने सागरच्या आईला भरपूर वेळा विचारण्याचा प्रयत्न केला की तुम्ही कोण आहात, कुठून बोलत आहात, पण सागरच्या आईने त्यांची स्वतःची ओळख सांगितलीच नाही.
रसिकाच्या सासूने ही गोष्ट तिच्या मुलाच्याही कानावर घातली. पण त्याचा रसिकावर विश्वास होता. ती कोणत्याही मुलाशी कधीही बोललेली नव्हती. ती आणि तिचे काम यामध्येच ती सतत बिझी असायची. तिच्या आईनेही सांगितले होते की रसिका खूप लाजाळू आहे आणि ती आतापर्यंत कोणत्याही बाहेरच्या मुलासोबत बोललेली नाही किंवा कोणी तिचे फ्रेंड्ससुद्धा नाहीत. त्यामुळे त्या गोष्टीकडे त्यांनी जास्त लक्ष दिले नाही. लग्नाची तयारी चालूच राहिली. पण इकडे मात्र सागरच्या आईला चैन पडत नव्हता. कधी एकदा लग्न तुटेल, कधी कॉल येतोय असे तिला झाले होते. त्यासाठी ती खूप आस लावून बसली होती. लग्नाबद्दल होणारी प्रत्येक चर्चा रसिकाची वहिनी सागरच्या आईला फोन करून सांगत होती. लग्नाची तयारी चालूच होती. दुसऱ्या कॉलनीमध्ये राहायला आल्यामुळे तिथल्या काही गोष्टी रसिकाला माहीत नव्हत्या. घरातील सर्व कामे रसिकाच करत होती. एके दिवशी तिला चक्कीमध्ये पीठ आणण्यासाठी जायचे होते. पण तिथे पिठाची चक्की कुठे आहे हे माहीत नव्हते. सहजच ती त्यांच्या शेजारी असलेल्या एका घरात विचारण्यासाठी गेली. त्या घरात एक मुलगा आणि त्याचे आई-वडील तिघेच राहत होते. रसिका तिथे गेल्याबरोबर तो मुलगा बाहेर आला. त्याने रसिकाला बघितल्याबरोबर तो तिच्यात मग्न झाला. रसिका खूप साधी पण सुंदर दिसत होती. गोरा रंग आणि सडपातळ बांधा, तिच्या तब्येतीला शोभेल अशी उंची, लांब वेणी, खूप सुंदर दिसत होती. तिला बघून तो शेजारच्या घरातील मुलगा तिच्या प्रेमातच पडला. त्यांनी तिला पिठाच्या चक्कीचा पत्ता सांगितला. त्याने रसिकाला तिचे नाव विचारले. तिने नाव सांगितले आणि तुमचे नाव काय असे त्या मुलाला उलटा प्रश्न विचारला. माझे नाव तेजस. त्याने गालातल्या गालात हसत तिच्याकडे एकटक बघत सांगितले. हळूहळू अशीच त्याच्या कुटुंबाची आणि रसिकाच्या घरच्यांची ओळख झाली. तिच्या लग्नाची घाई चालूच होती. तोपर्यंत तिच्या सासूचा कॉल आला. रसिकाच्या आईने तो कॉल उचलला. माफ करा मला, पण आम्ही हे लग्न करू शकत नाही. का, काय झाले? तुमच्या मुलीबद्दल आम्हाला पुन्हा पुन्हा काही ना काहीतरी ऐकायला मिळत आहे. मला तरी असं वाटतंय की काहीतरी चुकीचं होण्यापेक्षा नाही झालेलं चांगलं. अहो, असं अचानक काय झालं? रसिकाची आई घाबरून बोलायला लागली. मला पुन्हा पुन्हा कोणाचा तरी कॉल येतोय आणि तुमच्या मुलीबद्दल काहीही सांगितले जात आहे. मला असं वाटतंय लग्नाअगोदरच हे सर्व कळालं आहे तर उगाच त्यामध्ये का पडायचे? इथेच आपण विषय थांबवलेला बरा.
अहो ताई, तसं काही नाही. माझी मुलगी तुम्हाला माहीतच आहे कशी आहे ती. फोनवरचे बोलणे ऐकून तुम्ही तिच्यावर अशी शंका घेऊ नका. कोणीतरी आमच्या वाईटावर टपून बसले आहे. हे असं कोणीतरी मुद्दाम करत आहे. प्लीज तुम्ही काहीही गैरसमज करून घेऊ नका. तेवढ्यात समोरून रसिकाची सासू म्हणाली, परंतु हे लग्न आम्हाला करायचेच नाही. क्षमा असावी. असे म्हणून फोन कट झाला. रसिकाच्या आईचे हातपाय गळून गेले. त्या तिथेच चक्कर येऊन पडल्या. रसिकाचे बाबा, भाऊ, वहिनी, रसिका सर्वजण आईजवळ धावत आले. डॉक्टरला कॉल करून बोलावून घेतले. थोड्या वेळाने रसिकाच्या आईला बरे वाटू लागले. सगळ्यांना लग्न तुटल्याचे दुःख झाले, फक्त वहिनी सोडून. काही लोकांना लग्नाची पत्रिका सुद्धा पोहोचलेली होती. आता सगळ्यांना काय उत्तर द्यायचं ते काहीच समजत नव्हते. रसिकाची अवस्था तर न पाहण्यासारखी झाली होती. ती एक चांगली मुलगी असूनही तिच्याबद्दल खूप साऱ्या अफवा पसरवल्या होत्या. हे काम फक्त सागरच्या आईचे आणि सागरचेच होते. त्यांनीच रसिकाबद्दल सगळीकडे चुकीची बातमी पसरवली होती. लग्न मोडल्यापासून रसिका आतून पूर्ण खचून गेली होती. लग्न करायची तिची इच्छाच मरून गेली होती. दिवस रात्र ती तिच्या आईचे आणि तिचे पुढे कसा होईल याचा विचार करत होती. तिला स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरे वाईट करून घ्यावे असे सतत वाटू लागले. कारण तिच्यामुळे घरातल्यांना सर्वांनाच फार त्रास होत होता. वडील बाहेर गेले की सर्वजण रसिकाबद्दल विचारत होते. रसिकाच्या बाबांनी हा त्रास संपवण्यासाठी स्वतःला संपवण्याचा विचार केला. त्यांना हा त्रास सहन होत नव्हता. आपल्या मुलीची अशी बदनामी त्याबद्दल ते विचारही करू शकत नव्हते. रात्री सर्वजण झोपले असताना ते उठून बाहेर गेले. सगळीकडे शांतता होती. एक दोन दुकान फक्त चालू होते. रस्त्याने चालताना कुठेतरी एखादा व्यक्ती गाडीवरून जाता येता दिसत होता. ते जाऊन एका तलावाजवळ पोहोचले. स्वतःच्या मनाला माहीत होते की जे काही करत आहे ते चुकीचे आहे, पण त्यांची मानसिकता हे सगळं सहन करण्याची नव्हती. त्यामुळेच त्यांनी हे पाऊल उचललं. घरातल्या सगळ्यांचा चेहरा डोळ्यापुढे आणत रडत त्यांनी तिथे उडी घेतली. पुढचा मागचा कोणाचाच विचार त्यांनी केला नाही. उडी घेतल्याबरोबर ते बुडायला लागले. तेवढ्यात गाडीवरून त्यांच्या शेजारी राहत असलेला तेजस आणि त्याचा मित्र दोघेही घरी चाललेले होते. कोणीतरी पाण्यात आहे हे समजताच तेजस गाडीवरून उतरला आणि त्याने पाण्यात उडी घेतली.
इकडे रसिकाच्या आईला जाग येताच ती बाबांना सगळ्या घरामध्ये शोधू लागली. रसिकाला, तिच्या भावाला, वहिनीला सगळ्यांना झोपेतून उठवून सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. तेजसने बाबांना पाण्यातून बाहेर काढले. देवाच्या कृपेने बाबांचा जीव वाचला होता. बाबांची तब्येत ठीक झाल्यावर तेजसने विचारले, बाबा तुम्ही असे का केले? बाबांनी रसिकाबद्दल सर्व काही सांगितले. जेव्हा बाबा रसिकाबद्दल सांगत होते तेव्हा त्याला समजले की रसिकाचे लग्न अगोदरच ठरलेले होते, पण आता ते मोडले सुद्धा. कारण तिला पहिल्यांदा बघितले तेव्हाच तो तिच्या प्रेमात पडला होता. तेजसने बाबांना समजावून सांगितले आणि त्यांच्या घरी दरवाजाच्या बाहेरच सोडले आणि तो त्याच्या घरी गेला. बाबांना घरामध्ये येताच रसिका त्यांच्याकडे पळत आली. बाबा कुठे गेला होतात तुम्ही? असं रात्री एकटे का जाता, तेही न सांगता? असे विचारत तिने त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत पाहिले. संपूर्ण कपडे ओले झाले होते. सगळ्यांच्याच लक्षात आले बाबा कुठे गेले होते. रसिकाच्या आईने त्यांना सांगितले, तुम्ही पुन्हा असे काहीही करणार नाही. तुमच्याशिवाय आम्हाला कोणाचाही आधार नाही. तुम्ही असे केले म्हणून आमच्या मागचे टेन्शन संपणार आहे का? सर्वजण रडायला लागले. तेजसने बाबांना वाचवले म्हणून आई तेजसचे खूप आभार मानत होती. त्याच्यावर चांगले संस्कार आहेत म्हणून त्याने अशी मदत केली. नाहीतर आजच्या स्वार्थी दुनियेत कोणाकडे वेळ असतो कोणाचा जीव वाचवायला? असे म्हणत आई देवाच्या पुन्हा पुन्हा पाया पडत होती. रसिका आणि तिच्या बाबांशिवाय कोणीही तेजसला पाहिलेले नव्हते. दुसऱ्या दिवशी आई तेजसच्या घरी त्याचे आभार मानायला गेली. तेजसचे आईबाबा तेजस आता रसिकाच्या घरच्यांसोबत खूप आपलेपणाने राहत होते. दोन्ही कुटुंब आता एकत्र झाले होते. जसजसे तेजसबरोबरचे संबंध अधिक चांगले झाले तसे बाबांच्या मनात तेजसला रसिकाच्या लग्नासाठी विचारायचे ठरले. तो एक गरीब कुटुंबातील मुलगा, कमी पगार, पण त्याच्याकडे माणुसकी जास्त होती. रसिका तेजससोबत लग्न करण्यासाठी तयार होईल का?